हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो. तर आता बघू शकताय आपल्याला ज्या उंबरठा पट्ट्या बनवायच्या आहेत तर त्या उंबरठा पट्ट्या बनवण्याच्या अगोदर बघा हे अशा प्रकारे आपण एक फ्लावर करून घ्यायचं आहे आणि ते फ्लावर ठेवून आपल्याला अशा पद्धतीने आपल्याला ट्रेस करून घ्यायचं आहे. म्हणजेच एक न चालका जो पेन चालत नाही तो पेन घ्यायचा आहे. तुम्हाला मी दाखवलेला आहे सुरुवातीला की मी हा पेन चालत नाही आहे आणि चालणारा पेन जर घेतला तर तुम्ही आता हे जे वरती फ्लावर आहे तर त्याच्यावरती डबल डबल आपण ज्या खुणा करतो पेनने गिरवतो तर त्यामुळे तो आपला वरचा ट्रेस पेपर आहे तो फाटू शकतो. आणि ट्रेस करण्यासाठी पेन जो आहे तर तो आपण स्केच पेन वगैरे आपण मार्कर असा पेन वापरायचा आहे, कारण त्याचं टोक जे आहे तर ते एकदम मऊ असतं. आणि अशा प्रकारे आपल्याला ट्रेस करून घ्यायचं आहे. आता ट्रेसिंग पेपर वापरणं किंवा न वापरणं हे मी तुम्हाला तुमची इच्छा, कारण काय होतं ट्रेसिंग असं जर फ्लावर आपल्याला आता उंबरठा पट्टी बनवायची आहे, एक फ्लावर जर काढलं तर प्रत्येक वेळेला वेगळं फ्लावर येऊ शकतं, त्यामुळे एकच फ्लावर काढून ठेवायचं आहे आपल्या एखाद्या पेजवरती आणि तेच तेच फ्लावर जे आहे तर ते अशा प्रकारे कार्बन वापरून आपण फ्लावरची पट्टी तयार करून घ्यायची आहे. आता तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला नक्कीच विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, thank you.